नमस्कार मंडळी, रविवारी पंढरीनाथ कांबळेने बिग बॉस मराठीच्या घराचा निरोप घेतला, पण पॅडीने बिग बॉसच्या घरातून एक्झिट घेतल्याने मात्र प्रेक्षक नाराज आहेत. बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनचा हा शेवटचा आठवडा आहे. हा सीझन आता अंतिम टप्प्यात आला आहे. रविवारी पंढरीनाथ कांबळेने बिग बॉस मराठीच्या घराचा निरोप घेतला, पण पॅडीने बिग बॉसच्या घरातून एक्झिट घेतल्याने मात्र प्रेक्षक नाराज आहेत. पॅडीचा बिग बॉस मराठीच्या घरातील प्रवास संपल्यानंतर कलर्स मराठीच्या पेजवरून एक पोस्ट टाकण्यात आली. या पोस्टवर कमेंट करत चाहत्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. अनेकांनी वर्षा उसगावकर घराबाहेर जायला हव्या होत्या असं म्हटलं, तर काहींनी बिग बॉसला अनफेअर म्हटलं आहे. कुणाकुणाला वाटत आहे वर्षाताई जायला पाहिजे होत्या, तर कोणी म्हटलंय जान्हवी जायला हवी होती. पॅडीदादा खूपच छान खेळत होता अशा कमेंट चाहत्यांनी केल्या आहे. सुरुवातीला घरात पॅडीचा गेम दिसला नव्हता, पण भाऊंच्या धक्क्यावर रितेशने दिलेल्या सल्ल्यानंतर मात्र पॅडीने त्याचा गेम दाखवण्यास सुरुवात केली. पॅडीने त्याच्या उत्तम खेळीने सगळ्यांचीच मनं जिंकून घेतली होती, त्यामुळे त्याला प्रेक्षक टॉप 5मध्ये पाहत होते. आता घरातील सदस्यांपैकी कोण बिग बॉस मराठीच्या ट्रॉफीवर नाव कोरणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.